लाज धरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवानाची, पोटासाठी नाचते मी परवानाची. लाज धरा जनाची मनाची, लाज धरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवानाची, पोटासाठी नाचते मी परवानाची. पोटासाठी नाचते मी परवानाची, पोटासाठी नाचते मी परवानाची.
वा वा चालणे, खूप मजा आली आज. आज मी तेवढे हे केलं होते तेवढं विसरून गेलो मी. आता माझी बारी सुरू झाली मानसिंग. आता मी हा हिला नाचवणार. भर दरबारात कौरवांनी
सरपंच,
आवाज वाढवला तर भेटायला पाठवीन म्हटला.
अरे माझं वाटतं ते कर, पण तिला हात नको लावूस रे आता.
नाही नाही सरपंच, मानसिंग हात लावशील तुला माझी शपथ.
<laughs> नाही चालणे,
आयुष्यभर मी दुःखच पदवत आले, शेवटचं तरी मला मरू दे.
नाही चांदणी, अगं आशेचं जे झालं ते तुझं होऊ मी होऊ देणार नाही चांदणी.
याचा अर्थ या तमासगिरीशी तू लग्न करणार आहेस?
होय सरपंच, मी त्याशी लग्न करणार आहे.
मानसिंग, मानसिंग.
चांदणी, अगं माझ्यावरचा तुझा जीव पाहिला आणि मी माझ्या आशेला विसरून गेलो. चांदणी, मी खरंच लग्न करणार आहे तुझ्याशी.
वा वा वा, आज खरी मजा आली. आता फक्त मी ह्या तुझ्या चांदणीला रात्रंदिवस वापरणार आहे.
सरपंच,
पुन्हाच तो विचार करेल इथं.
दार उघडा दार.
कोण आहेस?
मी हवालदार.
अरे या या- यावेळी इथं कशाला?
महत्वाची खबर आहे सरपंच साहेब,
आता आता कसली खबर?
तुला अटक करायला आलोय मी.
अरे मी तुला पन्नास हजार रुपये दिले होते.
ते तुला अटक करायचे.